नायक नायिका यांच्या जोडीला खलनायकाची भूमिका वठवणारे अनेक कलाकार प्रेक्षकांच्या आजही स्मृतीत आहेत. ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटाच्या काळात नायिकेच्या भूमिकाला विरोध दर्शवणारी खाष्ट आणि कजाक सासू रंगवणाऱ्या इंदिरा चिटणीस यांच्याबद्दल आज आपण काही खास गोष्टी जाणून घेत आहोत. चित्रपटातील बरेचसे चेहरे आजही आपल्या डोळ्यासमोर आहेत, मात्र त्यांची नावं बहुतेकांना माहीत नाहीत. इंदिरा चिटणीस याही त्यातल्या एक. त्यांनी आपल्या अभिनयाने खाष्ट सासूच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांना दखल घ्यायला भाग पाडलं होतं. इंदिरा चिटणीस यांच्या अभिनयाची सुरुवात झाली ती रंगभूमीवरून. एकोणीसशे बारा सालचा त्यांचा जन्म, जेमतेम चौथी इयत्तेपर्यंत शिक्षण. अभिनयाची आवड असल्यामुळे त्या आरशासमोर उभ्या राहायच्या आणि हावभाव करायच्या. वडिलांच्या मदतीने त्यांनी नाट्य निर्माते दिग्दर्शक मो ग रांगणेकर यांची भेट घेतली आणि नाटकात काम करण्याची इच्छा व्यक्त केली. दिसायला अतिशय साधारण असलेल्या इंदिरा यांना कोणती भूमिका द्यायची असा प्रश्न रांगणेकरांना पडला होता. पण तरीही त्यांनी नाटकातून इंदिराला छोट्या मोठ्या भूमिका देऊ केल्या. नाटकातून काम करत असताना एकोणीसशे एकोणचाळीस रोजी दामोदर तुकाराम अधटराव यांच्याशी त्यांनी विवाह केला. दरम्यान चित्रपटात काम करायचं असेल तर सासरचं आडनाव लावायचं नाही अशी तंबी त्यांच्या सासूबाईंनी दिली होती. त्यामुळेच त्या आपल्या नावापुढे कायम चिटणीस लावत होत्या. उत्कृष्ट संवादफेक आणि स्पष्ट उच्चार यामुळे इंदिरा चिटणीस यांना भालजी पेंढारकर यांनी एकोणीसशे एक्केचाळीस सालच्या Thoratanchi Kamala या चित्रपटामध्ये भूमिका देऊ केली. हा त्यांनी अभिनीत केलेला पहिला मराठी चित्रपट होता. त्यानंतर मोहित्यांची मंजुळा, चिमणी पाखरं, मल्हारी मार्तंड, भाग्यलक्ष्मी, सवाल माझा ऐका, बायकोचा भाऊ अशा जवळपास शंभरपेक्षा अधिक चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. सूर्यकांत, चंद्रकांत, राजा परांजपे, जयश्री गडकर, सुलोचना लाटकर यांच्या तोडीसतोड अभिनयाने इंदिरा यांनी आपल्या भूमिकांची दखल घ्यायला भाग पाडलं होतं. त्यांनी खाष्ट सासू जेवढी रंगवली ना मंडळी, तेवढ्याच त्या विनोदी भूमिकेत देखील चपखल बसल्या होत्या. वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त सर्व कलाकारांनी त्यांच्यावर लिहिलेले लेख समर्पिता या पुस्तक रूपाने प्रकाशित करण्यात आलेले आहेत. इंदिरा चिटणीस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.